फ्रेंड्स, आज आपण बेसन पिठाची बर्फी बनवणार आहोत. तर जशी बाजारात भेटते ना मिठाईच्या दुकानात, सेम टू सेम आणि त्याच्यापेक्षाही टेस्टी आणि हेल्दी आणि हायजिनिक पद्धतीने बनवलेली आपली घरच्या घरी फक्त अर्धा तासात तयार होणारी अशी बेसन पिठाची बर्फी एकदम मस्त अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही. एकदम जास्त सॉफ्टही नाही, जास्त कडक नाही, तोंडात टाकताच अशी विरघळेल अशी मस्त आपली ही बर्फी तयार झाली. एकदा जर तुम्ही ही बर्फी बनवली ना तर घरात तुम्ही ते कोणी पडूसुद्धा देणार नाही, झटपट उचलून खाऊन टाकतील अशी बर्फी तयार होते आणि ती पण कमी वेळेत आणि घरच्या साहित्यात आपली ही बर्फी तयार होते. तर बऱ्याच वेळेस काय होतं, बर्फी बनवताना एक तर आपलं पीठ पातळ होतं, नाही तर मग बेसन पीठ जास्तच भाजले जातं, करपतं किंवा कडक होते बर्फी. तर या सगळ्या चुका होऊ नये म्हणून सगळ्या बारीक निरीक टिप्स मी या व्हिडिओत शेअर केल्या आहे. तर आता आपण त्यासाठी 200 ग्रॅम बेसन पीठ घेतलेले आहे आणि 50 ग्रॅम रवा घेतलेला आहे मी बर्फीसाठी, आणि 50 ग्रॅम साजूक तूप, 50 ग्रॅम तेल घेतलेले खाण्याचं, 100 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे आणि 2 चमचे पोह्यांचे आपण त्याच्यात दूध घेतलेलं आहे, बदाम घेतलेले बारीक कापलेले आणि नंतर वेलची पूड घेतलेली. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ड्राय फ्रूट्स त्याच्यात टाकू शकता. तुम्हाला जर अगोदर टाकायचे बर्फी बनवताना तर तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर आता आपण कढई ठेवू गॅसवर, गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यात जे तेल आणि तूप आपण घेतलेलं आहे 50-50 ग्रॅम, ते दोन्ही हे यासाठी घेतलेलं आहे मी, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, नुसती तुपाची जर बर्फी बनवली ना तर मग ती काय होते, नंतर गारवा जर असला वातावरणात तर ती बर्फी अशी थिजून जाते आणि मग कडक होते ती. आणि ज्यावेळेस आपण खातो ना तर ते तोंड असं टाळूला ते तूप चिटकतं आणि मग ती तुपकट तुपकट लागते ते खायला. मग तसं व्हायला नको म्हणून आपण तेल आणि तूप दोन्ही त्याच्यात टाकलेले आहे. म्हणजे जी बर्फी आपली तयार होईल ना तर ती अशी नरम होईल, म्हणजे तोंडात टाकल्याबरोबर पेढा जसा आपला तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो ना तशी आपली तयार होईल. आणि याच्यात आपल्याला मावा वगैरे किंवा मिल्क पावडर वगैरे आपण काहीसुद्धा वापरणार नाही आहे. तर त्या तेला तुपात आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचे 200 ग्रॅम आणि नंतर मग त्याच्यात 50 ग्रॅम आपल्याला त्याच्यात रवा टाकायचा आहे. आता हे चांगलं कमी गॅसवर आपल्याला मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे चांगलं, जेवढं तुम्हाला भाजता येईल ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला जेव्हा आपण हे टाकतो ना त्याच्यात तर पीठ असं घट्ट घट्ट वाटायला लागतं, पण मग जसं जसं तुमचं पीठ असं परतवण्यात येईल तसं ते हळूहळू जसं भाजून होईल ते तर तसं तसं ते तेल तूप सोडायला लागतं. सुरुवातीला ते घट्ट आणि एकदम असं चिकट चिकट गोळा लागतो त्याचा, पण मग जसं जसं ते गरम होईल आणि परतून होईल तसं तसं ते पातळ होत जातं. आता तुम्ही बघू शकता हे जसं जसं घट्ट वाटतंय आपल्याला हळूहळू ते पातळ होत जातं. तर कंटिन्यू कमी गॅसवर आपल्याला हे पीठ असं भाजतच राहायचं आहे सारखं. आता हे बघू शकता किती सारखं त्याचं भाजत असल्यामुळे त्याचा रंगही बदलतोय आणि असा गोळा तयार होऊ राहिला आहे. मग ते हळूहळू काय होईल, ते भांडंही सोडतंय ते पीठ आपलं, एकीकडे असं पटापट फिरतंय, म्हणजे खाली अजिबात चिटकत नाही आहे ते कढईला. मग अशाच पद्धतीने आपण कमीत कमी 5 मिनटं तरी आपण ही चांगलं 5 ते 7 मिनटं तरी आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे.
मग त्याचा रंगही बदलतो पिठाचा आणि वासही असा खमंग यायला लागतो, म्हणजे समजून घ्यायचं आहे आपलं हे पीठ भाजलेलं आहे, कारण ते तुपही सोडायला लागतं, मग असं जरा फेसळून येतं ते. आता हे आपण हलवायचं आहे, कंटिन्यू हलवायचं आहे. मग आता तोपर्यंत हे पीठ भाजतं आहे एक साईडला, मग तोपर्यंत काय करू आपण, कढई ठेवू गॅसवर आणि 100 ग्रॅम साखर मी त्याच्यात टाकलेली आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचे आणि हा आपल्याला एक तारी पाक तयार करायला ठेवायचा आहे. मग तो पण त्याचा गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मधून मधून आपल्याला हे चमच्याने हलवत राहायचे. आता एकाच वेळेस आपण ह्या दोन्ही रेसिपी बनवणार आहोत. तर एकीकडे पाक ठेवलेला आहे आणि एकीकडे मी ते पीठ भाजते. मग मधून मधून पाकही हलवायचा आहे आणि एकीकडून ते पीठही भाजायचं आहे आपल्याला, म्हणजे झटपट आपली ही कमी वेळेत अशी मस्त आपली ही बर्फी तयार होणार आहे. आता बघू शकता तुम्ही पीठ चांगलं आपलं पातळ झालेलं आहे. जसं जसं तूप सोडते भाजून होतंय ना तसं तसं ते तूप सोडतंय, म्हणजे हे भाजून होत आलेलं आहे हे पीठ. तसं मस्त आपली ही बर्फी तयार होते. तर आता चांगलं भाजून झालेलं आहे. मग इकडे पाक आपला चांगला उकळलेला आहे, तो पण मधून मधून हलवायचा आहे मस्त, दोन्ही साईडला असं लक्ष ठेवायचं आहे. मग आता हे पीठ भाजून झालेलं आहे ना, मग त्याच्यात 2 चमचे दूध आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता बघू शकता दूध टाकल्याबरोबर असं फेसळून आलं आहे ते आणि असे दाणेदार तयार होतं. दूध टाकल्यामुळे काय होईल, जी बर्फी आपली येते ना ती अशी चिकट होणार नाही आहे, तर अशी दाणेदार आपली ही बर्फी तयार होईल. असं मस्त हे भाजून घ्यायचं आहे पूर्ण छान. कमीत कमी आता हे परत आपण दूध टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं चांगलं भाजत राहायचं हे असं आणि फिरवत राहायचं, चालू चमचा हलवतच राहायचा, म्हणजे खाली ते चिटकायला नको किंवा असं करपायला नको म्हणून कंटिन्यू ते हलवत राहायचं आहे. एकीकडे पाकही आपला हलवून घ्यायचा आहे आणि दोघीकडे यांची गॅस आहे ना जे आपले ते कमीच ठेवायचे. आता इकडं पाकही आपला तयार व्हायला लागला, बघू शकता तुम्ही चमच्यातून असं ते पाक हळूच पडतोय, म्हणजे एकदम फास्ट पडत नाही, म्हणजे याचा अर्थ तो चिकट व्हायला लागलेला आहे आता, कारण आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. आता हे पीठ पण आपलं बरंचसं भाजून झालेलं आहे, खालीवर करून करून त्याचा रंगही बदललेला आहे, तुम्ही बघू शकता असा गोल्डन ब्राऊन असा त्याचा रंग तयार झालेला आहे. मग त्या पिठाचा गॅस बंद करू आणि पाकाचाही बंद करू. मग त्याच्यात थोडंसं केसर टाकून घेतलेलं आहे मी कलरसाठी, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यात food colour, orange food colour येतो ना किंवा नारंगी रंगाचा तो कलर येतो ना खाण्याचा, तो तुम्ही त्याच्यात वापरू शकता. आणि थोडीशी वेलची पावडर त्याच्यात मी टाकलेली आहे. मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग आपण ही जे पीठ भाजून झालेलं आहे आपलं, आता तुम्ही बघू शकता पाक असा तयार पाहिजे, म्हणजे बोटाला चिटकला पाहिजे, तर असा एक तार अशी दिसली पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा पाक तयार करायचा आहे. मग आता हा आपला पाक तयार झालेला आहे, तुम्हाला लक्षात आला असेल एक तारी आली म्हणजे आपला हा पाक तयार झालेला आहे. मग आता दोन्ही पाकचा आपल्याला पाकाचा गॅस बंद करून द्यायचा आहे आणि बेसन पीठ जे आपण भाजून ठेवलेलं आहे त्याच्यात तो पाक ओतून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण असा चमच्याने खरडून घ्यायची कढई आणि पूर्ण पाक त्या बेसन पिठाच्या कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे.
आणि आता लगेच तो पाक आपण उलटण्याच्या साह्याने असा कढईमध्ये चांगला ते बेसन पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मग त्याचा गोळ्या तयार व्हायला नको किंवा गठुळी तयार व्हायला नको, म्हणजे पुन्हा परत आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, पण तो पाक कसा आहे कडक व्हायला नको, कारण एक तारी पाक आपण तयार केलेला आहे, मग तो पटकन थंड व्हायला नको, म्हणून आपण काय करायचं पुन्हा गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि ते बेसन पिठात आपल्याला हा पाक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं आहे, गॅस चालू ठेवायचं आणि मिक्स करत राहायचं आहे सारखं असं. मग आता तुम्ही बघू शकता जसं आपण चमचे हलवतोय त्या त्या पद्धतीने आपलं हे पीठ फिरतंय. मग पुन्हा आपण गॅस बंद करून देऊ आणि एखादा तुमच्याकडे कंटेनर असेल, डब्बा वगैरे असेल, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात मग हे साहित्य ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अजिबात कढईला चिटकलेलं नाही, लगेच त्याने कढई सोडलेली, म्हणजे याचा अर्थ आपलं हे पीठ मस्त तयार झालेलं आहे, हे बर्फीचं साहित्य तयार झालेलं आहे. मग अशा पद्धतीने हे सगळं खरडून व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. मग हा डब्बा थोडासा असा ठोकून घेऊ आपण छान असा, म्हणजे व्यवस्थित आपली बर्फी सेट होईल. आणि मग त्याच्यावरतून आपल्याला पाहिजे तर ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तुम्हाला जर अगोदर टाकायचे असेल ना तर मग थोडेसे तुपात भाजून आणि मग त्याचे बारीक तुकडे करून तुम्ही बेसन पीठ जे भाजतो ना त्याच्यातच आपण मिक्स करू शकता तुम्ही. तर मी हे फक्त वरून डेकोरेट केले, जे घरचं साहित्य अवेलेबल आहे ना आपल्या घरात जे साहित्य आहे त्याच्यातच मी ही बर्फी बनवलेली आहे. तर मग आता कमीत कमी 1 ते 1.5 तास ही बर्फी आपल्याला चांगली थंड होऊ द्यायची आणि फ्रीजमध्ये अजिबात ठेवायची नाही आहे, नाही तर मग ती तिजून जाईल ती. तर फ्रीजमध्ये ठेवायची नाही, वरच्यावर चांगली थंड होऊ द्यायची आणि नंतर मग चांगला धारदार चाकू घेऊन अशा साईडने त्याच्या कडा आपल्याला सोडून घ्यायची. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, ती फ्रीजमध्ये ठेवली तर मग ती कडक होऊन जाते, तर वरतीच ठेवायची. मग असं जसं आपण ज्या पद्धतीने केक काढतो ना त्याच पद्धतीने आपण हे काढून घ्यायचं. मग थोडंसं ताट ठेवून त्याच्यावरून असा उलटा डबा मारून घ्यायचा आणि पुन्हा नंतर ती बर्फी आपल्याला सरळ करून घ्यायची. ती अजिबात तुटत नाही, काही नाही, एकसारख्या शेपमध्ये येते, तर अशी काढून घ्यायची ती. तर बघू शकता इतकी छान अशी मावा ना वापरता आणि <clears throat> त्याच्यात मिल्क पावडरचाही अजिबात वापर नाही आहे, पण जशी बाजारात भेटते ना तशी परफेक्ट अशी ही आपली बेसनची बर्फी तयार झालेली. बघू शकता एकदम मस्त टेस्टी आणि हेल्दी आणि कमी साहित्यात फक्त अर्धा तासात आपली ही बेसन पिठाची बर्फी तयार होते. तर अशी मस्त तुम्ही झटपट आणि कोणत्याही सणाला कधीही तुम्हाला खावंसं वाटलं ना तर बाजारातून आणण्यापेक्षा असं हायजेनिक तुम्ही घरी बनवू शकता. तर मग चला आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. तर डायरेक्ट असा धारदार चाकून घेऊन अशा पद्धतीने अशा सारख्या आपल्याला ज्या पाहिजे त्या आकारात आपण वड्या पाडू शकतो. तर आता मी ह्या सरळ सरळ अशा वड्या पाडणार आहे, चाकूने कापून घेऊन पाहिजे त्या आकारात तुम्ही जेवढ्या पाहिजे तेवढ्या साईजमध्ये आपण ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण कापून घेऊ आपण एक एक करून असे.
आणि मस्त चौकोनी त्रिकोणी तुम्हाला शंकरपाळ्याच्या आकाराच्या पाडायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या अशा पाडून घ्यायच्या आहे. तर इतकी छान अशी आपली ही बर्फी तयार होती फ्रेंड्स. तर कोणीही बनवू शकतं, इझी आणि मापही एकदम कमी आहे, असं सोपं आहे, कोणाच्याही लक्षात येईल अशा पद्धतीने आपण हे माप घेतलेलं आहे. तशी छान आपली ही बर्फी तयार झालेली, झटपट अशी तयार होते. सणासुदीला कधी तुम्हाला गोड खावासं वाटलं तर तुम्ही झटपट अशी ही बर्फी तयार करू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, तर सबस्क्राईब अवश्य करा. आणि ही बेसन पिठाची बर्फी बिना मावा वापरता किंवा बिना मेहनतीत झटपट कमी वेळेत ही आपली बेसन पिठाची बर्फी तुम्ही अवश्य करून बघा. आणि जर तुमची रेसिपीला काही अडचण आली तर कमेंटमध्ये मला कळवा, तसं मी तुम्हाला सजेशन देईन. तर भेटू मग आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.